मार्गदर्शन झाले आणि प्रत्येकाच्या मुखातून एकच शब्द निघत आहे की दुखी होतो म्हणून या मार्गात आला. आणि प्रत्येक व्यक्ती हा दुखी होता म्हणून या मार्गात आला आणि मीही त्याच्यातलाच आहे. कारण इथे बसलेला प्रत्येक सेवक हा 10 घाटाचं पाणी पिऊन आलेला आहे. कोणाच्या शरीरामध्ये दारू पिऊन भूत तयार होय तर कोणाच्या शरीरामध्ये भूत अंगात येऊन तो नाचे. म्हणजे प्रत्येक सेवक हा अनुभवातून समोर गेला आहे ना, प्रत्येक सेवक हा दुखी होता. कोणाच्या शरीरामध्ये जादू टोण्याच्या माध्यमातून भूत तयार झाला आणि त्याचं कुटुंब उद्ध्वस्त झालं आणि त्याचं कुटुंब दुःखी झालं. कोणी स्वतःच्या पोटामध्ये भूताची दारू पिऊन तो स्वतः भूत तयार होय आणि पोराबाराला मारून समाजामध्ये स्वतःची धिंड काढून टाके. असे सगळ्यासोबत अनुभव घडले आणि तशातलाच मी सुद्धा एक होतो. या वर्धा जिल्ह्यामध्ये माझी न्यूज इथून 2015 साली प्रत्येक न्यूज चॅनलवर चढली, दारू किंग म्हणून जनार्दन रोकडे. कारण माझी 750 पेटेची पूर्ण रॅली माझी वर्धा जिल्ह्यात सापडली होती आणि ते कानगावला सापडली होती. अल्लीपूर पोलीस स्टेशनला मी 3 दिवस अंदर होतो, कारण माझे व्यवसायच ते होते. माझा दारूचा व्यवसाय होता, माझा क्लब होता आणि माझं मारझोडीचं काम होतं. अशा 20-22 केसेस माझ्यावर होत्या, पण मी सुधरायला तयार नव्हतो. बापांनी घामानं तयार केलेली प्रॉपर्टी 5 एकर मी दारूच्या नशेमध्ये माझ्या नावावर होती, ते विकून टाकली. पण आपलं दुःख लपवण्याची क्षमता फक्त आपल्या आई वडिलात आहे, हे कुणामध्ये नाही, हे लक्षात ठेवा. समाज फक्त आपल्याला ध्येय देऊ शकते, पैसा असला तर लुबाडू शकते, पण फक्त दुःखाच्या टायमाला फक्त आई वडिलाच्या पलीकड कोणी साथ देत नाही, स्वतःचं पोरग देत नाही. फक्त आई वडील याचे उपकार कधी जिंदगीत विसरू नका, कारण हे आई वडील हेच आपले भगवंत आहे की पोराची कितीही मोठी चुकी झाली, त्यानं कितीही मोठं पाप केलं तरी माझा पोरगा माझ्यासाठी गोड आहे, माझा पोरगा हा निरपराधी आहे, ही फक्त भावना त्या मायबापाची राहते. म्हणून मायबापाला कधी विसरू नका. माझ्या बाप, मी माझं कृषी केंद्र बर्बाद केलं, मी माझा कापसाचा धंदा बर्बाद केला, माझी 5 एकर जमीन बर्बाद केली, पण बापानं कधी होऊ नाही म्हणलं. मला बापाने सुधरवायचे प्रयत्न केले, पण मी सुधरायला तयार नव्हतो. गावातला सरपंच पद भोगलं, तलवारी घेऊन फिरलो, गुंडेशाही केली, लोक भ्याचे, चौकात गेलो दुकानं बंद करायचे, लोक भ्याचे, पण सुधारलो नाही. खरी पत्नी तिनं मला भोगलं, कारण एक सैतान माणूस पत्नी कधी भोगू शकत नाही. पण आपण त्याच पत्नीला आपण उलट वाईट बोलत राहतो, पण तिची भावना तिच्यापाशी राहते. तिला ते दुःख जाणवलं, माझ्या मुलाबाळाला दुःख जाणवलं की आपले सासू सासरे दुःखात आहे आणि आपले भाऊ सुधारले मानव धर्मात जाऊन, म्हणून तिने या मानव धर्माची अगरबत्ती नाही लावता ते फक्त सकाळी 4 वाजता उठून तिने भगवंताचा फक्त प्रणाम केला. आणि मी कितीही दारू पिऊन गेलो घरी तरी माझं दारू उतरत गेली.
आणि ह्या शक्तीची प्रचिती मला झाली आणि या मानव धर्माशी मी जुळलो. आणि जेव्हा या मानव धर्माशी जुळलो तेव्हा मला असं समजलं की नाही, हा मानव धर्म साधा नाही. या मानव धर्माची रूपरेषा मी पाहिली तेव्हा समजलं फक्त या मानव धर्मामध्ये फक्त मानून व माणूस म्हणून येण्यात, शरीर रूपी येण्यात फायदा नाही, तर मनाने या मार्ग मानव रूप धर्मामध्ये आला पाहिजे. जो व्यक्ती या मानव धर्मामध्ये मनाने येईल तो या भगवंताचं कार्य, परमात्माचं कार्य आणि मानव धर्माचे कार्य काय आहे हे समजून घेईल. पण बाबांनो, सेवकांनो, आपण दारू पिऊन पडून राहत होतो तेव्हा आपल्यात अहंकार तयार नाही झाला भाऊ. आपण सुधारलो, शर्टिंग शूटिंग वागायला लागलो, चांगल्या चांगल्या मंचावर बोलून वागायला लागलो, तेव्हा आपल्यात अहंकार तयार झाला. एका मानव धर्माचे आपण सेवक आणि एकामेकाची विटंबना आपण करायला लागलो. तो मार्गदर्शक तसा, तो मार्गदर्शक तसा, तो सेवक तसा, तो सेवक तसा. आपण एकामेकाला सुधरवायचा प्रयत्न करायचा तर त्याच्यातल्या खोटा तयार खोटा काढायला आपण लागलो. यासाठीच आपण या मानव धर्मात आलो का हे आपण समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक सेवकांनी समजून घेतलं पाहिजे, प्रत्येक मार्गदर्शकांनी समजून घेतलं पाहिजे. अहो, या मानव धर्मात आलेला प्रत्येक माणूस हा अडाणी आहे, पण याच्यात आल्यावर तो ज्ञानी झाला आणि त्या ज्ञानाचा अहंकार चढला आणि तो ज्ञानाचा अहंकार हा मानवाला पहिल्यापेक्षाही वाईट करून राहिला. म्हणून म्हणतो या मंचावरून आणि आपण सेवकांनी, अहो कोणाची विटंबना करू नका, फक्त एकच करा, मनातलं मळ काढा आणि मनातलं मळ काढून या मानव धर्माचा प्रसार प्रचार करा. कसा तरी विचार करू नका आणि कोण्या सेवकाची टिंगल टिवकी करू नका. तो का करत आहे त्याच्या कर्मानं करेल. आपण काय केलं पाहिजे हे आपल्या कर्मानं केलं पाहिजे. मी छोटासा एक माझ्या गावाचा अनुभव सांगतो भाऊ. सतीश वाकळे म्हणून एक सेवक आहे अंधुरीचा, वर्धा जिल्ह्यात त्याचं गाव होते. मंडळाचा सेवक आहे, एक मित्र आहे. आम्ही भेदभाव कुठं करत नाही, जो सेवक भेटला त्याचा नमस्कार. तो कोण्याही मार्गदर्शकाचा राहो, आवड एक पाहिजे की तो कोण्याही मार्गदर्शकाचा सेवक, फक्त तो बाबाचा सेवक आहे, त्याच्यासोबत आपली वैकी झाली पाहिजे, त्याच्या कार्यक्रमाला आपण गेलो पाहिजे, त्याचं बोलणं चालणं आपल्यासोबत झालं पाहिजे. एक दिवस भाऊ त्यांनी अनुभव सांगितला, आता मी तो अनुभव सांगतो आणि प्रत्येक जणांनी तो अनुभव ऐका. हा मार्ग साधा नाही, हा मार्ग चैतन्यरूपी शक्ती जिथे वास करते, कणाकणात बसलेला तो भगवंत या मार्गात आहे. त्या मार्गामध्ये असे काही चमत्कार आहे की तो सांगे माझ्या गावामध्ये ज्या पेट्या भेटणं चालू झाल्या भाऊ म्हणे, आणि त्यांचे ब्लड टेस्टिंग बायाचे, माणसाचे, कुटुंबाचे सगळ्याचे ब्लड टेस्टिंग करते म्हणे. हो म्हणलं भाऊ, ब्लड टेस्टिंग चालू झाला, पूर्ण कुटुंबाचं ब्लड टेस्टिंग केलं म्हणे. 2 महिन्या अगोदर मला फोन आला म्हणे की तुमच्या मुलाचं नाव हे आहे का, तुम्ही तुमच्या मुलाला दवाखान्यात पाठवा. मी म्हटलं म्हणे कशासाठी नाही, त्याचा ब्लड सॅम्पल आला आहे, मग तुम्ही फक्त त्याला दवाखान्यात पाठवा, मला त्यांना सांगायचं आहे. मी मुलाला 2-3 दा म्हटलं म्हणे कार्यक्रम होते मार्गाचे म्हणून जाणं झालं नाही मुलाचं, मुलाला पाठवलं भाऊ. बरं म्हणे, मुलगा गेला म्हणे.
मुलगा वयात आलेला, 20-22 वर्षाचा मुलगा डॉक्टर पाशी गेला आणि डॉक्टरनं त्याला सांगितलं म्हणे की तुझं ब्लड सॅम्पल आलाय आणि तू ब्लड कॅन्सर तुझ्यामध्ये आहे, तुझ्या रक्तामध्ये कॅन्सर आहे. तो घरी आला म्हणे, एकदम शांत आला. त्याच्या मनातले विचार त्याला, कारण मरण समोर दिसत होतं. आपल्याला जरी कोणी सांगितलं तरी आपलं मरण समोर दिसते. तो व्यक्ती घरी गेला आणि सगळं घर शांत झालं. का रे बाबा तू शांत का, तुझ्या चेहऱ्यावर काऊन नाराजी? तो म्हणे म्हणायला लागला म्हणे बाबा काहीच नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका, काहीच नाही. पण म्हणे हशी खुशीत येणारा मुलगा, मुलाचं नाराजगी आणि मुलाची खुशी हे फक्त मायबाप ओळखू शकते म्हणे. तेव्हा माझी पत्नी समोर आली, मी समोर आलो, माझी मुलगी समोर आली, माझा दुसरा मुलगा समोर आला. तेव्हा बाबा म्हणते म्हणे का बाबा खरंच सांगू का? तर मी म्हटलं म्हणे का सांग बाबू, तू कशाचाही विचार करू नको, सांग. तेव्हा त्यानं सांगितलं म्हणे की बाबा मला ब्लड कॅन्सर झाला आणि ढसा ढसा रडायला लागला म्हणे. आणि म्हणे जसं त्यांना सांगितलं की ब्लड कॅन्सर झाला तसंच ती मना विचार पडला म्हणे, त्याची आई म्हणे बिलकुल खाली पडली चक्कर येऊन, कारण मायेची ममता अहो काहीच फाटते. जेव्हा मुलगा मरणाच्या दाडामध्ये मायबापाला दिसते तेव्हा मायचं बापाचं काहीच फाटते. तेवढं दुःख पचवण्याची ताकद भगवंत कोणालाच देऊ शकत नाही. कारण मुलाला लहानपणापासून तर मोठ्यापणापर्यंत त्याला वाढवतो, त्याला सांभाळ करतो, त्याचं मरण जर जेव्हा डोळ्यासमोर येते तेव्हा त्यांना दुःख होते. कारण त्या बाईची बहीण 8 दिवसा पहिले ब्लड कॅन्सरनं मरण पावली होती, तिच्या समोर तिच्या बहिणीचं दुःख आठवलं, ते चक्कर येऊन खाली पडली आणि तिला डायरेक्ट दवाखान्यात भरती करायला लागलं. बापाने सगळ्याला दवाखान्यात नेलं, बहिणीला दवाखान्यात नेलं, मायला दवाखान्यात नेलं, भरती केलं. आणि बापाने एकच पोराला सांगितलं, बापू घाबरू नको, आपण मार्गात आहे, भगवंतावर माझा विश्वास आहे. मार्गदर्शकाला फोन केला, मार्गदर्शकाने दुःख सांगितलं, माझ्या मुलाला ब्लड कॅन्सर. तर मार्गदर्शकाने एक विचारलं, अरे एका डॉक्टरनं सांगितलं, दुसऱ्या डॉक्टरचं टेस्टिंग घ्या, वर्धेला गेले, ब्लड सॅम्पल अजून चेक केलं, त्या डॉक्टरनं सांगितलं ब्लड कॅन्सर आहे आणि शेवटच्या स्टेपचा आहे. घरी आले आणि घरी मार्गदर्शकाला फोन केला, मार्गदर्शकाने सांगितलं तुम्ही 3चे कार्य करा फक्त माफीचे, आणि चौथ्या दिवशी हवन कार्य घडवा साखर समाप्तीचं. पण तीनही दिवस माफीचे कार्य करताना त्याला तीर्थ बनवून द्या. आणि भगवंतावर विश्वास आहे का? त्या सेवकांनी म्हटलं अरे मा जीवापेक्षा भगवंतावर विश्वास आहे, मला माहित आहे माझ्या कुटुंबात हे दुःख येणार नाही. बापाचं ध्येय एवढं मजबूत होतं, तो मुलगा आणि बाप दोघं जण ते माफीचे कार्य केले, कारण सगळे दवाखान्यात होते. 3 दिवसाचे माफीचे कार्य केले आणि तो त्याला तीर्थ देत गेला आणि चौथ्या दिवशी हवन कार्य घडवलं. आणि मार्गदर्शकांना सांगितलं का पाचव्या दिवशी नागपूरला जा, टेस्टिंग रिपोर्ट घेऊन या. अहो पाचव्या दिवशी तो नागपूरला गेला आणि टेस्टिंग रिपोर्ट घेतला, निगेटिव्ह पॉझिटिव्ह निगेटिव्ह निघाला का तुम्हाला कॅन्सर नाही. यकीन वाटला नाही, डबल वरती गेला, जिथं पॉझिटिव्ह निघला होता तिथंच डबल चेक केला, तिथं अजून निगेटिव्ह निघाला.
अशी कुठं मोठी शक्ती आहे हो. डोळ्यात देखत पॉझिटिव्हचा रिपोर्ट निगेटिव्ह आणते. न दुरुस्त होणारी बिमारी ही 4 न 5 दिवसामध्ये स्वाहा करते. ही खरी शक्ती या मार्गामध्ये आहे आणि ही शक्ती आपण सेवकांनी ओळखली पाहिजे. आणि हे शक्ती तिथंच उभी आहे ज्याचं ध्येय मजबूत असेल, ज्याचं श्रद्धा मजबूत, शब्दाच्या भगवंतावर असेल आणि ज्याच्या कुटुंबात एकता असेल आणि ज्याच्या मनामध्ये कसलंही कपट नसलं पाहिजे आणि त्याच्या मनामध्ये कोणाचीही निंदा करण्याची इच्छा नसली पाहिजे, त्याच्या सवय नसली पाहिजे. म्हणून सेवकांना निंदा कोणाची करू नका. जो भेटला त्याच्यासोबत फक्त मानव धर्माच्या प्रसार प्रचाराची गोष्ट करा असं मला वाटते. आणि एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. माझ्या बोलण्यामध्ये किंवा माझ्या मनाचे काही शब्द मी या मार्गदर्शनामध्ये टाकले असेल तर मी स्वयं भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान त्यागी बाबा झुमटूजीला क्षमा मागतो, आई वाराणसीला क्षमा मागतो, मंचावर उपस्थित सर्व मार्गदर्शक यांना सुद्धा क्षमा मागतो. सर्व सेवक सेविका बालगोपाल यांना माझा नमस्कार जी, नमस्कार जी, नमस्कार.